गोडमधला सर्वात सोपा आणि घराघरामध्ये आवडला जाणारा पदार्थ म्हणजे बालुशाही. मात्र हीच बालुशाही घरी करायची म्हटली की बऱ्याच जणांना किचकट वाटते, कारण बराच वेळेस बालुशाहीला लेयर सुटत नाही किंवा बालुशाही आतपर्यंत भिजत सुद्धा नाही. चला तर अगदी सोप्या पद्धतीने भरपूर लेयर्सवाली आणि आतपर्यंत पाकाने रसरशीत अशी बालुशाही आपण आज बनवूयात. त्याच्यासाठी दोन वाटी मैदा चाळून घेतलेला आहे आणि पाव चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ आणि मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मैदा आणि तूप मोजण्यासाठी एखाद्या वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं आहे. मी ज्या वाटीने मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळून घेतलेलं आहे, मात्र तूप खूप गरम नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरचंच तूप आहे. एक किलो मैदा असेल तर दोनशे ते दोनशे वीस ग्रॅम इतपत साजूक तूप वापरावे लागेल. आता इथे मैद्यामध्ये तूप मिक्स करून झालेलं आहे आणि बघा मैदा भरपूर असा तुपामुळे ओला झालेला आहे. आणि या पद्धतीने मैद्याची मूठ बांधून बघितली तर लगेच मूठ सुद्धा बांधल्या जात आहे. आता इथे रूम टेम्परेचरचंच पाणी टाकायचं आहे आणि चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडक आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. खूप जोर लावून सुद्धा पीठ मळायचं नाही, हलक्या हाताने वरच्या वर पीठ मळून घ्यायचं आहे आणि खूप कडक सुद्धा पीठ मळायचं नाही, कारण तुपामुळे हे पीठ आणखीन थोडंसं घट्ट होणार आहे. बघत असाल पिठाला भरपूर असे क्रॅक्स पडलेले आहेत, म्हणजेच आपली इथे बालुशाही एकदम खस्ता किंवा खुसखुशीत होणार आहे. आता इथे दहा मिनिटं पीठ झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून आपल्याला एक साठा तयार करायचा आहे. हे मिश्रण सुद्धा खूप पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टसरच इथे साठा बनवून घेतलेला आहे. मैदा झाकून ठेवताना एखाद्या सुती कपड्याने न झाकता एखाद्या भांड्याखाली झाकून ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यावरती पापडी येत नाही. दहा मिनिटांनी पुन्हा पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठाच्या हाताने सेम लाट्या करून घेतल्या तरी चालतील. तर इथे मी पिठाचे दोन भाग केलेले आहेत आणि अर्धा पार्ट झाकून ठेवलेला आहे. आता इथे जो पिठाचा गोळा घेतलेला आहे त्याला थोडंसं मळून घ्यायचं आणि आपल्याला याचे समान भाग करायचे आहेत. भरपूर तूप टाकलेलं असल्यामुळे मैद्याला भरपूर असे क्रॅक जातात, म्हणून इथे पीठ थोडंसं मळून त्याचा रोल बनवून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला मीडियम साईजचे समान भाग करून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने सुद्धा याच्या लाट्या बनवू शकता, मात्र मी या पद्धतीने याचे इक्वल पार्ट्स करून घेतलेले आहेत. खूप छोटे नाहीत आणि खूप मोठे नाहीत, मीडियम साईजचे इथे पार्ट बनवून घेतलेले आहेत. आणि बघा तुम्ही यातील एक गोळा घेऊन त्याला मध्यभागी छिद्र पाडून डायरेक्ट बालुशाही तळून घेऊ शकता. या पद्धतीने बालुशाही तळली तरी देखील भरपूर असे लेयर्स आपल्या बालुशाहीला पडणार आहेत. मात्र मी इथे थोडीशी वेगळ्या पद्धतीने बालुशाही बनवलेली आहे. पोळपाटवरती चिमूटभर मैदा टाकलेला आहे आणि एक एक लाटी घेऊन आपल्याला लाटून घ्यायचे आहे.
तर बघा, आपल्या चपातीपेक्षा थोडीशी पातळ आपल्याला इथे पुरी लाटायची आहे. फक्त ही पुरी लाटताना खूप असा मैदा लावायचा नाही, फक्त चिमूटभरच मैदा लावायचा आहे. तुपामुळे ही पोळी पोळपाटला चिपकत नाही. तर चपातीपेक्षा थोडीशी पातळ इथे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. मी या पद्धतीने बघा छोटीशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला साटा लावायचा आहे. साटा खूप पातळ जर केला असेल तर बघा नंतर आपल्याला जो बालुशाहीचा शेप द्यायचा आहे तो देता येणार नाही, म्हणून साटा थोडासा घट्टसर करायचा आहे. इथे पुरीला सर्व बाजूने साटा लावून घेतलेला आहे आणि बघा आपल्याला साईड सोडून फक्त मध्यभागी या पद्धतीने सुरीने कट्स द्यायचे आहेत. पुरीवरती कट्स देताना थोडेसे लांब लांब द्यायचे, नाहीतर हे कट तुटून बालुशाहीचा शेपसुद्धा बिघडण्याची शक्यता असते. मी दोन्ही साईडला या पद्धतीने कट्स दिलेले आहेत. पुरीचे जे साईडचे पार्ट आहेत ते कापायचे नाहीत, फक्त मध्यभागी कट्स द्यायचे आहेत. आणि बघा या पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला बालुशाहीला शेप द्यायचा आहे. फक्त जे कडे आहेत ते आपल्याला रोल करत जायचं आहे. मधला पार्ट तो बरोबर त्याच्याबरोबरच रोल होत असतो. या पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला पीठ उचलून घ्यायचं आहे. आणि बघा दोन्ही हात ऑपोजिट साईडला फिरवत पीठ थोडंसं ताणून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने खालच्या साईडला आपल्याला पीठ टक करायचं आहे. आपण चकलीचं शेवटचं टोक ज्या पद्धतीने चिपकवतो त्याच पद्धतीने खालच्या साईडला हा मैद्याचा भाग आपण चिपकवून घेतलेला आहे. फक्त शेवटचं टोक व्यवस्थित चिपकवायचं म्हणजे तळताना आपली बालुशाही तेलामध्ये सुटणार नाही. आणि वरच्या बाजूने हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे, खूप जोर देऊन फिरवायचं नाही, नाहीतर सगळे लेयर्स खाली दबल्या जातील. तर बघा या पद्धतीने आपली बालुशाही तयार झालेली आहे. दुसरी पुरीसुद्धा लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती साटा लावताना खूप लावायचा नाही, पातळ पातळ सगळीकडे साटा लावायचा आहे. आणि याच्यासुद्धा मध्यभागी या पद्धतीने कट्स दिलेले आहेत आणि गोल गोल फिरवत आपल्याला ही सुद्धा बालुशाही इथे रेडी करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने फिरवत जायचं आणि दोन्ही हात ऑपोजिट साईडला फिरवायचे. हात ऑपोजिट साईडला फिरवत असताना इथे पीठ थोडंसं ताणून घ्यायचं आहे किंवा ओढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने खालच्या साईडला शेवटचे दोन्ही टोक चिपकवून घ्यायचे आहेत. तर बघा याच्यावरती सुद्धा हलक्या हाताने लाटणं फिरवायचं किंवा हाताने हलकंसं दाबून घेतलं तरी चालेल. या पद्धतीने बालुशाही बनवून घेतलेले आहेत. जसं जसं आपण बनवत जातो तसं तसं परफेक्ट या बालुशाही आपल्याला जमायला लागतात. तर बघा जी शेवटची आहे ती अतिशय परफेक्ट झालेली आहे आणि भरपूर असे लेयर्स बाकीच्या बालुशाहींना आलेले आहेत. तर चला आता या बालुशाही आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. फक्त नॉर्मल गरम तेलामध्ये ही बालुशाही टाकायची आहे. टाकताना जो चिपकवलेला भाग आहे तो पुन्हा दाबून घ्यायचा आणि नंतर तेलामध्ये टाकायचा आहे.
तुम्ही इथे बघत असाल तेल फक्त कोमट आहे. खूप गरम तेलामध्ये बालुशाही टाकायची नाही, नाहीतर सर्व बालुशाही नरम पडून जाईल. तर बघा या पद्धतीने पॅन आपल्याला फक्त हलवायचा आहे, बालुशाहीला अजिबात टच करायचं नाही. आणि बघा बालुशाही फुगून वरती आलेली आहे, तेलावरती तरंगायला सुरुवात झालेली आहे. बालुशाही जशी जशी तळायला सुरुवात होते तशी तशी सर्व लेयर्स बालुशाहीचे इथे ओपन होण्यास सुरुवात झालेली आहे. बालुशाही तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, इथे दहा ते अकरा मिनिटं तरी बालुशाही तळण्यासाठी लागणार आहे. कंटिन्यू लो फ्लेमवरतीच बालुशाही तळलेली आहे. मध्ये मध्ये फक्त दोन ते तीन सेकंदासाठी तुम्ही गॅसची फ्लेम हाय करू शकता, मात्र कंटिन्यू लो फ्लेमवरतीच बालुशाही तळायची आहे. तर बघत असाल आता दहा ते अकरा मिनिटं झालेले आहेत आणि बालुशाहींना चांगला गोल्डन कलर आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. या पद्धतीचा कलर आला की बालुशाही तेलामधून काढून घ्यायची आहे. तुम्ही याच पिठामध्ये ओवा, जिरं, कस्तुरी मेथी, थोडीशी लाल मिरची टाकून मसाला मठरीसुद्धा बनवू शकता. तर इथे आपली मठरीच्या शेपमध्ये बालुशाही तयार झालेली आहे आणि बघा सगळ्या बालुशाहीला भरपूर असे लेयर्स सुटलेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत अशी बालुशाही झालेली आहे आणि कलरसुद्धा अतिशय सुंदर असा आलेला आहे. तर बघा या पद्धतीने सर्व बालुशाही मी तळून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत. फक्त बालुशाही तळताना घाई करायची नाही, म्हणजे अतिशय खुसखुशीत अशी बालुशाही तयार होणार आहे. तर इथे बघत असाल बालुशाही एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे, कुठेही कडक झालेली नाही किंवा कच्ची सुद्धा राहिलेली नाही. तर चला आता बालुशाहीसाठी आपल्याला चासणी बनवायची आहे. त्याच्यासाठी ज्या वाटीने मैदा तूप घेतलेला आहे त्याच वाटीने दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. इथे पाण्यामध्ये साखर थोडीशी मिक्स झाली की याच्यामध्ये केसर टाकायचा आहे. गरम पाण्यामध्ये केसर टाकल्यानंतर त्याचा कलर पटकन रिलीज होत असतो. तर मी ते दोन थेंब ऑरेंज फूड कलरसुद्धा टाकलेला आहे, तेवढा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. आता याच्यामध्ये दोन वेलची फक्त थोड्याशा फोडून टाकायच्या आहेत. आता दोन मिनटं हाय फ्लेमवरती ही चासणी उकळवून घ्यायची आहे आणि तीन ते चार मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती उकळवून घ्यायची आहे. थोडीशी चिकट अशी आपल्याला चासणी बनवायची आहे, खूप कडक चासणी बनवायची नाही, नाहीतर बालुशाही चासणीमध्ये भिजणार नाही. तर बघा चासणी हाताला लावून चेक करायची, ते तार तयार होत नाही, फक्त थोडासा चिकट असा पाक तयार केलेला आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपली इथे बालुशाही सुद्धा थोडीशी थंड झालेली आहे. गरमागरम चासणीमध्ये बालुशाही टाकायची आहे आणि प्रत्येक साईड फक्त एक एक मिनिटच आपल्याला पाकामध्ये बुडवायचे आहे, म्हणजे खालची साईड एक मिनिट आणि वरची साईड एक मिनिट. चासणीमध्ये बालुशाही टाकताना चासणी किंवा बालुशाही दोन्हीपैकी एक वस्तू गरम असली पाहिजे आणि एक वस्तू थंड असली पाहिजे. दोन मिनिटांनी चासणीमधून बालुशाही काढून एका ताटामध्ये ठेवून घ्यायचे आहे. याच पद्धतीने मी सर्व बालुशाही चासणीमध्ये डीप करून घेतलेले आहे आणि इथे बघत असाल सर्व बालुशाही तयार झालेली आहे.
आता याच्यावरती मी फक्त थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि माझ्याजवळ थोडासा चांदीचा वर्क होता तो लावलेला आहे. ड्रायफ्रूट्स आणि चांदीचा वर्क ऑप्शनल आहे, आवडत असेल तर लावू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल. तरी ते बघत असाल चासणीमध्ये बुडवल्यानंतर सुद्धा बालुशाही कुठेही तुटलेली फुटलेली नाही आणि आतपर्यंत चासणीने रसरशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. चासणीमध्ये बुडवल्यानंतर सुद्धा बालुशाही अतिशय खुसखुशीत तयार झालेली आहे आणि आतपर्यंत रसरशीत सुद्धा तयार झालेली आहे. तर इथे अतिशय सोप्या पद्धतीने भरपूर लेयर्स असलेली आणि रसरशीत बालुशाही तयार केलेली आहे. फक्त चासणीमध्ये जास्त वेळ बालुशाहीला ठेवायचं नाही, म्हणजे खुसखुशीत आणि रसरशीत बालुशाही तयार होईल. तर या रक्षाबंधनला या पद्धतीने बालुशाही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.